आजची वात्रटिका आहे वृक्षारोपण. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये चार जून दोन हजार सोळा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सरकारी वृक्षारोपण म्हटले की आकडेवारीचे फावले जाते. सरकारी वृक्षारोपण म्हटले की आकडेवारीचे फावले जाते आणि जुन्याच खड्ड्यांमध्ये नवे झाड लावले जाते. जुन्याच खड्ड्यांमध्ये नवे झाड लावले जाते, नवे झाड लावले जाते. इमानदारीच्या बियांसोबत, इमानदारीच्या बियांसोबत जबाबदारीची रोप वाटली पाहिजेत. इमानदारीच्या बियासोबत जबाबदारीची रोप वाटली पाहिजेत आणि हक्काच्या झाडाला कर्तव्याची पानं फुटली पाहिजेत. हक्काच्या झाडाला कर्तव्याची पानं फुटली पाहिजेत, कर्तव्याची पानं फुटली पाहिजेत.
Suryakanti, Suryakanti, Suryakant.